हल्ली नोकरीच्या ठिकाणी आपल्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. चांगली नोकरी मिळाल्यानंतरही त्या ठिकाणी कुरबुर ही सुरूच असते. आपले शिक्षण पूर्ण झाल्यानंतर चांगली नोकरी मिळावी असे प्रत्येकाला वाटत असते, परंतु बरेचदा असे असूनही आपल्याला नोकरी मिळत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार तुमच्या कुंडलीतील ग्रहांची स्थिती अधिक खराब असेल तर नोकरी मिळण्यात किंवा कामाच्या ठिकाणी अनेक अडचणींचा सामनाही करावा लागतो. जर शास्त्रानुसार काही उपाय केल्यास करिअरमध्ये खूप प्रगती होते. तर चला जाणून घेऊयात काय उपाय करावे लागतात. पण हे उपाय करण्याआधी, जाणून घेण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इंटरव्ह्यूला जाण्यापूर्वी एका लिंबूमध्ये 4 लवंगा चारही दिशांना पुरून ठेवा. यानंतर भक्तिभावाने ओम श्री हनुमते नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने मुलाखतीत यश मिळते, तसेच लवकर नोकरी मिळण्याची शक्यता असते. जर तुम्हाला नोकरीमध्ये अडथळे येत असतील तर पक्ष्यांना दाणे खाऊ घाला. असे केल्याने नोकरीतील अडचणी दूर होतील. जर तुम्ही बऱ्याच दिवसांपासून नोकरीच्या शोधात असाल आणि ती मिळत नसेल तर मंगळवारी हनुमानाच्या मंदिरात जा. हनुमानाची विधिवत पूजा करा, तसेच हनुमान चालिसाचे पठण करा. हनुमानाला बुंदीचे लाडू अर्पण करा. नोकरी मिळावी म्हणून देवाकडे प्रार्थना करा. हा उपाय केल्याने नोकरी संबंधित समस्या दूर होतात आणि लवकर नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. स्पर्धा परीक्षेत तुम्हाला सतत अपयश मिळत असेल तर सूर्याची पूजा करणे शुभ मानले जाते. यामुळे सूर्यदेव प्रसन्न होऊन अनेक समस्या दूर करतात. सकाळी स्नान झाल्यानंतर नियमितपणे सूर्यदेवाची पूजा करावी. तांब्याच्या भांड्यातून सूर्यदेवाला जल अर्पण करा. तसेच ओम आदित्याय नमः किंवा ओम घ्रीं सूर्याय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने समस्यांपासून मुक्तता मिळते. तसेच विद्यार्थ्यांना परीक्षेत यश मिळते आणि नोकरीच्या ठिकाणी चांगली बातमी देखील मिळते. तर हे उपाय मित्रांनो नक्की आवर्जून करा, जेणेकरून तुमच्या नोकरीत ज्या अडचणी येत आहेत त्या नक्की दूर होतील आणि तुम्हाला त्याच्यामध्ये भरघोस यश मिळेल. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.